भारतीय खो-खो संघाच्या कर्णधार कुमारी प्रियंकाताई इंगळे यांचा आज चाइल्ड इंग्लिश स्कूल यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी इंग्लिश स्कूल या ठिकाणी सर्व स्टाफ, पत्रकार बांधव व मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्मान होतो. ही काही साधी गोष्ट नाही की त्यांचा सत्कार इथं आपण करण्याची संधी मिळते. म्हणजे अगदी केज तालुक्यातून कळंब या ठिकाणी आलेली प्रियंका इंगळे पुण्यापर्यंत जाते आणि तिथून थेट भारताचं नेतृत्व करून भारताला जगामध्ये नाव मिळवून देते. ही खूप मोठी आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची, स्वाभिमानाची आणि आपल्याला सगळ्यांना आनंद वाटावा अशी ही मोठी बाब आहे. त्यामुळे आपण सुरुवातीला सर्वजण प्रचंड टाळ्या देऊन तिचं अभिनंदन करूया, स्वागत करूया. आपल्या केज तालुक्याची लेक प्रियंकाने, खरं तर मी आता बोलताना तिनं सांगितलं की केज तालुक्यातच नव्हे, बीड जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रात नाही तर आता भारतात सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मुलींचे कार्यक्रम येतात तिथं ज्या ज्यावेळी आम्ही कार्यक्रमात जातो तिथं त्या ठिकाणी आमच्या पुढे एक उदाहरण आहे की आपल्याच तालुक्याची लेक प्रियंका इंगळे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी उदाहरण आहे. परवा बाबासाहेब गोरे सरांनी बोलवलं होतं कार्यक्रमाला दोन चार वेळाला. मला वाटतं काल आडसमध्ये झालेला मोठा सत्कार आहे. हे सगळं आमच्यासाठी, आमच्या पुढच्या पिढीसाठी ऊर्जादायी आहे. आमची एक
अध्यक्ष, प्राचार्य, सर्व आलेले शिक्षक, स्टाफ, आलेले मित्रमैत्रिणी, तर शाळा सुटताना सुद्धा एवढा चांगला कार्यक्रम अरेंज केला, तर श्री तुमचं thank you. कारण की रात्रीच आम्ही लेट तुम्हाला सांगेल, एवढं लेट सांगून सुद्धा तुम्ही एवढी चांगली तयारी आणि जे मी आज घेऊन येतात खूप आहे. आणि आज विद्यार्थी नाहीत पण स्टाफ लागेल. तुमच्या शाळेमध्ये तुम्ही त्यांना अभ्यासाबरोबर खेळाची आवड निर्माण केली पाहिजे त्यांच्यामध्ये, करून ते भविष्यातले आपलेच गोल्ड मेडलिस्ट असतील, ऑलिम्पियन्स असतील आणि अभ्यासात पण तेवढा त्यांचा कल राहिला पाहिजे. कारण की नुसतं खेळून किंवा नुसतं हे करून चालणार नाही, कारण की अभ्यासाबरोबर, सॉरी, खेळाबरोबर अभ्यास पण करता आला पाहिजे नाही. कारण की जर आपली शैक्षणिक पात्रता नसेल तर आपण खेळामध्ये पण पुढे जाऊ शकत नाही. आणि माझ्या आईवडिलांनी जसं मला सपोर्ट केला खेळासाठी, तर आता बरेचसे पालक पण आले, तर मी त्यांना सांगू इच्छिते की तुम्हीसुद्धा तुमच्या ह्यांना पोरांना सपोर्ट केला पाहिजे नाही खेळा, कारण तुम्ही जर त्यांना फ्रीला नाही तेवढा तर पुढे जाऊ शकत नाही. जसं की त्यांनी माझ्यावर विश्वास मला बोल तुला पाहिजे ते तू करतेस, तसं त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला तो मी आज सार्थ केला आणि आज ठिकठिकाणचा गुणगान केला जातो माझ्या आईवडिलांचा. आणि आज केज तालुक्यामध्ये सुद्धा तुम्ही सर्व शाळा बोलवून माझा सत्कार समारंभ करताय आणि आजसुद्धा या ठिकाणी शाळा नसताना हा कार्यक्रम केला तर विद्यार्थी तर खूप बरं झालं असणार. त्यात आमचीच चूक जाण्याची, कारण की सुट्टी असतानाच आम्हाला हा कार्यक्रमची आज तारीख दिली, तर त्याबद्दल चांगला कार्यक्रम केला. तुम्ही तुमच्या मुलांना सल्ला द्याल लक्ष ठेवते आणि थांबते. धन्यवाद.
त्यांनी वेळ दिला त्याबद्दल प्रथमतः त्यांचे सर्वांच्या वतीने खूप खूप आभार. तसेच तिचे आईवडील, काका असतील, आजोबा असतील, या सर्वांनीही इथं आवर्जून वेळ दिला त्याबद्दल सर्वांचेही आभार. आणि इथून पुढेही कधी भविष्यात आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी जर टाईम भेटला तर आपण नक्कीच यावं ही अपेक्षा करतो आणि इथं कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.